नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला पोह्याची रेसिपी बघायची, अगदी झटपट आणि अजिबात कोरडे न होणारे पोहे. तर नक्की करून बघा तुम्ही अशा प्रकारे. तर मी इथे कढई ठेवली, कढईमध्ये दीड पळी इतपत तेल टाकले. तेल छान गरम झालं की त्यानंतरनं त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे छान तळून घ्यायचे. तळलेले शेंगदाणे पोह्यामध्ये खूप छान लागतात, नक्की करून बघा अशा प्रकारे. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. आता शेंगदाणे काढून झाल्याच्या नंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या. तर मिरच्या तुम्हाला जितपत तिखट लागतील पोहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे लहान मुलंसुद्धा खाणार आहेत म्हणून मिरच्या कमी घेतलेल्या आहेत, तुम्ही वाढवल्या तरीसुद्धा चालतील. त्यानंतर ना इथं मी सफेद उडदाची डाळ घेतली, ती डाळसुद्धा छान अशी तळून घ्यायची आहे आपल्याला. सफेद उडदाची डाळ पोह्यामध्ये टाकले ना की खायला खूप छान लागते, अशी दाताखाली आले ना की खूप छान लागते. त्यानंतर ना कट केलेली कोथिंबीर टाकायची, थोडीशीच टाकायची, जास्त नाही. ते परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. तर मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले, बारीक कट करून घेतलेत, ते छान असे परतून घ्यायचेत. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील हे सुद्धा मला नक्की सांगा. तर कांदा परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर मी ते एक छोटा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो टाकला आहे, तोही छान आपल्याला असं परतून घ्यायचा आहे. तुम्ही खरंच एकदा नक्की अशा प्रकारे पोहे करून बघा, खूप छान होतात, अजिबात असे सुके वगैरे होत नाही. कधी कधी काय होतं ना, पोहे आपल्याकडून सुके होतात, त्याच्यामुळं अशा प्रकारे केले ना तर पोहे सुकेसुद्धा होत नाही आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर ते परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. त्यानंतरनं जे तळ तळलेले शेंगदाणे आहेत ना ते टाकून घ्यायचे आणि एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्याच्यानंतर ना आपण पोहे भिजत ठेवलेले, भिजत म्हणजे धुवून ठेवलेले, का ज्यावेळेस आपण मिरच्या वगैरे तळायला टाकतो ना त्यावेळेस धुवून ठेवायचे साईडला, म्हणजे पोहे छान असे भिजतात, मऊसूत होतात, कडक वगैरे होत नाही पोहे. आणि आता हे पोहे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि सगळं मिक्स करायचे. पोहे मिक्स करत असताना एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे, अजिबात असे असे खूप असे जास्त असे मिक्स नाही करायचे, एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्याच्या नंतर ना हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे हलक्या हाताने आणि झाकण नाही ठेवायचं, बिना झाकण ठेवताच पोहे आपल्याला हे छान असे परतून घ्यायचे आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पोहे आपण ज्यावेळेस बनवतो ना तर सारखं सारखं असे हलवायचे म्हणजे पोहे खाली लागत नाही आणि मग ते कडक होत नाही. जर तुम्ही बऱ्याच टायमाने जर पोहे हलवायला गेले ना तर ते कडक होतात आणि मग त्याच्यामधलं मॉइश्चर पण पूर्ण निघून जातं, मग पोहे सगळे सुके होतात. तर बघा आता पोहे आपले झालेले आहेत. त्याच्यात आपल्याला साखर टाकायची, अगदी थोडीशी, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसन आवडत नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तरी साखर टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा एक मिनिटभर असे पोहे परतून घ्यायचेत आपल्याला आणि त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तुम्हाला ह्याच्या मीठ जर ते सॉरी लिंबू जर टाकायचा असेल तर ते पूर्ण गॅस बंद करायच्या टायमिंगला टाकायचे, आधी टाकू नका, नाहीतर मग पोह्याला एक कडवटपणा येतो. तर त्यानंतर आपल्याला आता बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना लगेच गॅस बंद करा, नाहीतर कोथिंबीरीचा रंग निघून जाईन जाईन आणि चवसुद्धा निघून जाते. तर गॅस आता बंद करते मी. पोहे आपले झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.